हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर सगळं काम केल्यानंतर आहे ना, मी आता अंगण सारवायला घेतलं होतं, पण आहे ना, ही जे क्लिप आहेत ते मी सगळ्यात अगोदर व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत, कारण थोडीशी सारवणाबद्दल मला माहिती सांगायची होती. तर त्यामुळेच ज्या ह्या ज्या नंतरच्या क्लिप्स आहेत ते मी अगोदर व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सडा सारवण हे ग्रामीण भागातील म्हणजे दैनंदिन जीवनातील एक काम असतं ना महत्त्वाचं, ते स्त्रियांचं असतं ग्रामीण भागामध्ये. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर पाण्याने अंगणात सडा द्यायचा, त्याच्यानंतर शेण वगैरे मिक्स करून त्याचा पण सडा देऊन एकदम असं हाताने किंवा झाडूने सारवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, फक्त एकदम आपलं अंगण सुटसुटीत दिसतं, मऊ गुळगुळीत होतं आणि एकदम जे फुफाटा असतो राडा तो जरा कमी होतो आणि एकदम छान असं अंगण दिसतं. आणि त्याच्यावर तुम्ही रोज अशी रांगोळी वगैरे काढू शकता. आता सारवण हे फक्त ग्रामीण भागातच होतं बरं का, शहरात ही कालांतराने परंपरा आता कमी झालेली आहे. आणि इकडे कसं, इकडे गावाकडे सकाळी सकाळी उठल्यानंतर आहे ना, हेच काम असतं रोजचं महिलांचं, सडा द्यायचा आणि त्याच्यानंतर शेणाने शेण वगैरे टाकून सारवून घ्यायचं आणि नंतर मस्तपैकी अशी रांगोळी काढायची. आणि सारवून जर घेतलं ना तर फक्त अंगण साफ दिसतं असं पण नाही, त्यामध्ये शास्त्रीय कारण हे आहे की म्हणजे नाही का निर्जंतुक होतं त्या अंगण जे असतं ना ते सारवल्यानंतर निर्जंतुक होतं. आजकाल कसं फिनेल वगैरे वापरून आपण फरशा वगैरे पुसून घर साफ करत असतो, निर्जंतुक म्हणजे नाही का करत असतो. तसंच पहिल्या काळामध्ये पहिल्यापासून आलेलं जे हे सारवण आहे त्याच्या मागेसुद्धा एक असं कारण आहे. तर सारवण वगैरे झालं आता, म्हणजे त्या क्लिप्स मी अगोदर ॲड केल्या होत्या. तर इथं आता माझं चाललं आहे स्वयंपाक, सकाळचा टाईम आहे, तर पटपट असं आवरून घ्यायचं असतं मला रोजच. तर खूप गडबड असते बरं का मागे, पण हे जे कामं असतात ना बायकांचे अजिबात दिसत नाहीत. आणि धावपळ बाकीची मोठमोठाली जी कामं असतात पुरुषांची किंवा मग आणखी दुसरी काही कामं असतील बायकांचे, बाहेर जाऊन कामं करतात त्या, पण जॉब वगैरे करणारे त्यांचीच कामं दिसत असतात. पण घरात राहून जे आपण असले काही कामं करत असतो, स्वयंपाक म्हणा, धुणी भांडी, सारवण आणि अजून काही काही खूप काही कामं असतात घरामध्ये, ती कामं कोणालाच दिसत नसतात. तर मग माझं पण हे कसं असतं आहे, मला पण घरातलं फक्त काम नाही आहे, मला शिवणकाम पण असतं, तुम्हाला तर माहीतच आहे. तर त्यामुळे ना माझी खूप जास्त धावपळ होत असते आणि त्यातली त्यात आमचा शिव पण अजून लहान आहे, तर तो आहे ना खूप त्रास देत असतो आणि बऱ्यापैकी म्हणजे नाही का खेळतो, पण जसं म्हणाल एवढं असं काही खेळत नाही, कारण त्याला सोबत पण लहान मुलं नाही आहे तिथं, तो एकटाच आहे. तर खूप जास्त त्रास देत असतो तुम्हाला, मागे मागे सतत करतो माझ्या. म्हणून जे काम म्हणजे एक तासभरात होतील अशी कामं मला 1-2 तास लेटच होऊन जातात माझी. तर त्यामुळेच अशी सकाळी सकाळची माझी गडबड राहते. तर हे बघा तेलाचं जसं की छोटीशी धार आहे म्हणून मी झाकणच काढून तेल पण घेतलं, कारण गडबडच असते आणि डबा पण मला द्यायचा असतो, अवनीच्या पप्पांचा पण अवनीचा पण. मग त्यामुळे ना सकाळी थोडंसं लवकरच उठावं लागतं आणि जर उशिरा थोडा जरी अर्धा एक तास जरी लेट झाले ना मी, तर माझी खूप जास्त फजिती होते आणि खूप जास्त गोंधळ उडून जातो. कारण कधी कधी काय होतं, एकटीच असते मी घरामध्ये आणि सासूबाई काही बी कारण असतं जास्त बाहेरच असतात, त्या गावाला जा इकडे जा, म्हणजे काहीतरी काम निघले की त्यांना जावं लागतं आणि त्यामुळे ना खूप जास्त दगदग होते माझी. पण ठीक आहे, हरकत नाही, आता रोजचं शेड्यूल आहे, सवय लागलेली आहे, तर काही वाटत नाही मला. पण कधीतरी कंटाळा येतो, कारण रोज रोज ही कामं आपल्याच्याने होत नसतात, आपल्याला पण ब्रेक हवा असतो. पण ठीक आहे, होईल तेव्हा होईल आता ब्रेक, पण जोपर्यंत होतं आहे तोपर्यंत कामं करत असतो आपण. आणि आपलं असंच असतं, जोपर्यंत काम होतं तोपर्यंत करत राहायचं. मग एकदाच दुखणं आलं की मग लवकर बरं होत नाही, कारण एवढी जी दगदग होत असते ना, तर ती दगदगीमुळे आपलं शरीर हे थकत असतं कंटिन्युअसली. त्यामुळे ना थोडासा दुपारी होईल तेवढा एक तास अर्धा तास थोडासा शरीराला आराम द्यायचा, जेणेकरून म्हणजे पुढची जे त्रास आपल्याला होत असतो, पुढच्या ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडणार त्याच अगोदर आपण स्वतःची काळजी घ्यायची असते आणि शरीराला आपल्या जपायचं असतं. दिवसातून 2-3 वेळा जेवण करायचं, ते पण कसं थोडं थोडं लाईटलीच करायचं, पण 3 टाईम खायचं, नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण, असं प्रॉपरली आपण जेवण करायचं. कारण त्यामुळे काय होतं, आपलं शरीर हे थकत नाही, शरीराला ऊर्जा मिळत राहते आणि पाण्याची कमतरता आपल्या शरीरामध्ये होत नाही. कारण का तर थोडं जरी अन्न आपल्या पोटात असेल ना, तर आपण एक सोडून 2 ग्लास पाणी पितो आणि त्यामुळे काय होतं, पाणी आपल्या शरीरात पाहिजे तेवढं टिकून राहतं. आणि बघा, आपण जर जेवण नाही केलं ना, पाणीसुद्धा आपल्याला जास्त जात नाही आणि ह्यामुळे काय होतं मग शरीरामध्ये खूप जास्त कमजोरी निर्माण होते, पाणी कमी होतं आणि भरपूर आजार आपल्याला उद्भवत असतात आणि आपल्या लक्षातसुद्धा येत नाहीत. ते आजार कशामुळे होतात, काय होतात, अजिबात आपल्या लक्षात येत नसतं. त्यामुळे ना आपण स्त्रिया ज्या आहोत, महिला, त्यांनी आपली स्वतःची काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे. कारण का आपले लहान मुलं असतात आणि आपल्याच म्हणजे नाही का आपणच आपली काळजी घेऊ नाही शकलो तर बिचारी लेकरांची कोण काळजी घेणार ना. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपण आपल्या शरीराला जपायचं काम तर आहेच, ते तर कंटिन्युअसली चालूच राहतं, पण त्याचबरोबर आपण आपल्या शरीराचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे व्यवस्थित. आणि जेवढं शरीर स्ट्रॉंग असेल आपलं तेवढीच आपण भरपूर अशी कामं पण करत जाऊ ना. मग व्यवस्थित असं प्रॉपर जेवण वगैरे वेळेत करत जायचं सगळ्यांनी. आणि हे बघा, आता सकाळ सकाळचा टायमिंग आहे, तर माझं तर आता सगळं स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता अवनीचे पप्पा निघालेत अवनीला घेऊन स्कूलमध्ये सोडायला. आणि शिव बघा कसा उभा राहिला आहे. तो दिदीला वाटे लावूपर्यंत आहे ना तिथंच उभा राहतो, बाय बाय करत असतो. तर आता चालल्यात त्यांची तयारी जाण्याची. आणि एकदा टिफिन दिला ना मग टेन्शन राहत नाही. व्यवस्थित असं सावकाशपणे मी आवरत असते कामं, कारण टिफिन दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे काम असतं ते स्वयंपाकाचे भांडे, चहा पाणी हे सगळं करत असते मी, नाश्ता वगैरे थोडासा. आणि थोडासा नाश्ता वगैरे केला की मग त्यानंतर भांडी वगैरे घासायचे, कपडे वगैरे धुवून घ्यायची. आणि मग लगेचच व्हिडिओ वगैरे जर रात्री मी एडिट केला नसेल ना तर मला तो सकाळी उठल्यानंतर ही जी कामं आहेत मेन मेन ते कामं केल्यानंतर मला व्हिडिओ एडिट करावा लागतो आणि वेळेत व्हिडिओ मला पोहोचावा लागतो. कारण कधी कधी काय होतं, हे कामाच्या राड्यामध्ये ना मी दिवसभर खूप दमते बरं का. आणि दमून गेल्यानंतर मग रात्री झोप कधी लागते कळत नाही, एडिट करताना झोप लागून जाते मला, त्यामुळे मग एडिटिंग करायचं राहून जातं. मग ह्या काही गोष्टी असतात, ह्या व्हिडिओची तयारी आहे ना मला दुसऱ्या दिवशी शूटबरोबर एडिटिंग करून अपलोडसुद्धा व्हिडिओ करावा लागतो वेळात वेळ काढून. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी मॅनेज करते बरं का. आणि ह्याच्याशिवाय पर्याय नाही आहे, त्याशिवाय माझं काही चॅनल पुढं जाणार नाही आहे. जसं जसं आपण व्हिडिओ टाकत राहू तसं तसं आपला वॉच टाईम हे वाढत असतो. आणि एखाद्या दिवशी जरी व्हिडिओ जर अपलोड नाही ना केला मग लॉस होतो, वॉच टाईम वाढत नाही. आणि मग त्यामुळे ना आपली जी मेहनत असते एवढ्या दिवस केलेली मग त्याचा उपयोग होत नाही, कारण सगळ्याच गोष्टी मग लेट लेट होतात आणि सवय पण बिघडून जाते, शेड्यूल बिघडतं. आणि तेच आपल्याला करायचं नाही आहे या यूट्यूब चॅनलमध्ये.
टायमाला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे बघा. आणि टाईम टू टाईम जर व्हिडिओ टाकले ना तर चॅनल लवकरात लवकर ग्रो होत असतं. आणि बऱ्यापैकी माझं चॅनल आता चाललं आहे, व्यवस्थित ग्रो होत चाललं आहे. तर मग त्यामुळे मी जास्त आता चॅनलबद्दल असं रिस्क घेत नाही, वेळच्या वेळी मी कामं करत असते. तर आता बघू, आता आवडते सकाळ सकाळचं आता कामं. तर शिव कसं फिरतं आहे चप्पल घालून. आणि हेच बघा सारवण करायचं आहे आता मला. तर अंगण बघा किती खराब दिसतंय बिना सारवलेलं, कारण 7-8 दिवस झालेले आहेत सडा सारवण करून. आणि इकडे कसं गावाकडं काही काही बायका आहे ना रोज सडा सारवण करत असतात आणि त्यामुळे भारी दिसतं बरं का अंगणसुद्धा दिसायला. पण वेळेअभावी कधी होतं कधी नाही होतं माझ्याच्यानी. पण मी काय करत असते, सकाळी न करता मग माझी कामं जर उरकली ना, मग मी जर वेळ भेटला की ह्या काही गोष्टी करत असते. सारवण म्हणा किंवा आणखी काही साफसफाई असेल, सगळ्या गोष्टी मी करत असते. आता सगळं आवरल्यानंतर आहे ना निवांत शेतामध्ये आलेलं आहे मी, म्हणजे नाही का मी आणि शिव आलो दोघंजणं आणि दर्शन घ्यायला देवाचं. आणि कधी सकाळच्या गडबडीत काही येणं होत नाही, घरातल्या देवांची पूजा वगैरे होते, पण रानातल्या देवांची मग सासूबाई असतात त्याच करत असतात, पण त्या नसल्या की मग मला करावे लागते. मग मी टाईम भेटेल तसं येत असते. आणि त्याच्यानंतर मग दिवा वगैरे इथं लावून घेते आणि मस्त असं दर्शन घ्यायचं देवाचं. आणि अगोदर धुवून घ्यायचे सगळे देव, मग स्वच्छ असे धुतल्यानंतर दिवा वगैरे लावून मग बाकीची पूजा करून घेत असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर आपल्या आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.